नमस्कार शिक्षक मित्रांनो, आज आपण अकरा ते तेरा पर्यंतच्या संख्या लेखनासाठी विद्यार्थ्यांना कशा प्रकारे अध्ययन अनुभव देऊ शकतो ते बघणार आहोत. एक दशक, तीन एकक, तेरा. तेरा ही संख्या या ठिकाणी आपण लिहिणार आहोत. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना वस्तूच्या मदतीने आपण तेरा ही संख्या कशी लिहावी हे समजावून सांगू शकतो. एक दशक, एक एकक, अकरा. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना वस्तूच्या मदतीने आपण अकरा ही संख्या कशी लिहावी हे समजावून सांगू शकतो. एक दशक, एक एकक, अकरा. एक दशक, दोन एकक, बारा. तर अशा प्रकारे एक दशक, दोन एकक, बारा ही संख्या कशा प्रकारे लेखन करावी हे वस्तूच्या मदतीने आपण विद्यार्थ्यांना समजून सांगू शकतो. विद्यार्थ्यांकडून अकरा ते तेरा पर्यंतच्या संख्या लेखनाचा सराव करून घेण्यासाठी आपण एक कृती आणखी घेऊ शकतो. सांगा सांगा संख्या सांगा. या ठिकाणी दशकाच्या घरात मी या ठिकाणी एक दशक ठेवलेला आहे आणि एककाच्या घरात एक एकक ठेवलेला आहे आणि विद्यार्थ्यांना दशक आणि एकक ओळखून या ठिकाणी संख्या लेखनास सांगणार आहे. विद्यार्थी दशक आणि एकक ओळखून या ठिकाणी संख्या लिहितील. याच्या मदतीने विद्यार्थ्यांचा अकरा ते तेरा पर्यंतच्या संख्या लेखनाचा सराव होऊ शकतो. विद्यार्थ्यांनी जर योग्य संख्येचं लेखन केलं तर त्याला एक बॅच मिळेल. या ठिकाणी मी दशकाच्या घरात एक दशक ठेवलेले आहे आणि एककाच्या घरात दोन एकक ठेवलेले आहेत. विद्यार्थी दशक आणि एकक यांच्या मदतीने संख्या ओळखतील आणि संख्येचं लेखन करतील. विद्यार्थ्यांनी योग्य संख्येचं लेखन केल्यास त्याला एक बॅच मिळेल. या ठिकाणी दशकाच्या घरात एक दशक आणि एककाच्या घरात तीन एकक मी ठेवलेले आहे. विद्यार्थी दशक आणि एकक यांच्या मदतीने योग्य संख्येचं लेखन करतील. जर त्यांनी योग्य संख्येचं लेखन केलं तर त्याला एक बॅच मिळेल. तर ही कृती आणखी रंजक करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांचा सहभाग वाढविण्यासाठी आपण वर्गातील विद्यार्थ्यांचे दोन गट करू शकतो. एक गट संख्येचं लेखन करेल आणि दुसरा गट दशक आणि एककाच्या घरात वस्तू ठेवेल. यामुळे विद्यार्थ्यांचा संख्या लेखनाचा सुद्धा सराव होईल आणि दशक आणि एककाची जी संकल्पना आहे ती अधिक स्पष्ट होईल. या ठिकाणी वर्गातील एका गटातील विद्यार्थी संख्येचं लेखन करेल आणि दुसऱ्या गटातील विद्यार्थी दशक आणि एककाच्या घरात वस्तू ठेवेल. जर लेखन एका गटातील विद्यार्थ्यांनी केलेल्या लेखनाप्रमाणे दुसऱ्या गटातील विद्यार्थ्यांनी वस्तू व्यवस्थित ठेवल्या तर त्याला एक गुण मिळेल. अशा प्रकारे आपण रंजक पद्धतीने विद्यार्थ्यांचा संख्या लेखनाचा सराव घेऊ शकतो. एका गटातील विद्यार्थी या ठिकाणी संख्येचं लेखन करेल.
आणि दुसऱ्या गटातील विद्यार्थी दशक आणि एककाच्या घरात वस्तू ठेवेल. जर ठेवलेल्या वस्तू योग्य असेल तर त्या गटाला एक गुण मिळेल. एका गटातील विद्यार्थी या ठिकाणी संख्येचं लेखन करेल आणि दुसऱ्या गटातील विद्यार्थी दशक आणि एककाच्या घरात वस्तू ठेवेल. तर अशा प्रकारे जर विद्यार्थ्यांनी योग्य वस्तू ठेवल्या तर त्या गटाला गुण मिळेल. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांकडून आपण अशा प्रकारची कृती करून घेऊन लेखनाचा सराव करून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे अकरा ते तेरा पर्यंतच्या संख्या लेखनाचा सराव करून घेण्यासाठी आपण रंजक कृतींचा उपयोग करू शकतो. धन्यवाद.